अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times twenty four live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा तालुक्यातील घारगावात एक गाव एक सप्ताह अनोखा उपक्रम. व्याख्याते गणेश शिंदे यांच्या मोगरा फुलला या या कार्यक्रमानं घारगावात अध्यात्म फुलणार. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील अध्यात्माने भक्तिभावात एकरूप झालेले घारगाव येथे आजपासून एक गाव एक सप्ताह या संकल्पनेतून अखंड हरिनाम सप्ताह प्रारंभ होत आहे. या निमित्तानं श्री विठ्ठल रुक्मिणी व श्रीराम प्रभूंची मूर्ती प्राण प्रतिष्ठापना व मंदिरावर कलशारोहण सोहळा आज संपन्न झाला. सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान या ठिकाणी विविध संतांचे चरित्रांचे निरूपण व्याख्याते गणेश शिंदे व सौ सन्मिता गणेश शिंदे यांच्या सुमधुर वाणीतून होणार आहे. तर दहा तारखेस हरिभक्तपरायण अनिल महाराज पाटील बार्शीकर यांच्या काल्याची हरिकीर्तनानं या सप्ताहाची सांगता होईल. आज व्याख्याते गणेश शिंदे व त्यांचे सहकारी यांचे ऑक्शन करत या ठिकाणी पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. व्याख्याते गणेश शिंदे उद्घाटन सत्रात म्हणाले, आपल्या आयुष्यामध्ये ज्ञानोबा, तुकोबा व शिवबा या तीनही बा समजून घेण्याची आवश्यकता आहे. सामाजिक ऐक्य नसेल तर समाज सुधारणार नाही. एक गाव एक सप्ताह या अनोख्या संकल्पनेचे शिंदे यांनी कौतुक केले. ब्रह्मचारी हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज क्षीरसागर यांच्या हस्ते श्रीराम प्रभूची मूर्ती स्थापना व कलशारोहण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरशी बोलताना ग्रामस्थांच्या वतीनं दत्तात्रय पानसरे म्हणाले,
रामकृष्ण हरी. श्री विठ्ठल रुक्मिणी श्री र- प्रभू रामचंद्र मूर्ती प्राण प्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा घारगाव पंचकृषीमध्ये एकतीस एक तारखेला संपन्न झालेला आहे. महादेवाच्या कृपेनं घारगावमध्ये एक सा एक गाव एक सप्त्याचं अखंड हरिनाम सप्त्याचं नियोजन झालेलं आहे. तो सप्ताह साधारण तीन तारखेपासून आजपासून दहा तारखेपर्यंत होणार आहे. त्यासाठी सकल संत चरित्र कथा या ठिकाणी व्याख्याते गणेशजी शिंदे आणि सौ सन्मिता गणेश शिंदे यांचा मोगरा फुलला ह्या कार्यक्रमाचे जे हे दोन भाविक भक्त कलाकार आहेत त्यांचा समधुर सुसाव्य अशा या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. म्हणून तीन तारखेला आजपासून हा कार्यक्रम सुरू होतोय.
रविवारपर्यंत म्हणजे आज शिव क- कथाचा कार्यक्रम आहे. उद्या मंगळवार चार दोन ला संत ज्ञानेश्वर महाराजांचा कार्यक्रम होईल. नंतर बुधवारी संत मुक्ताई व ज्ञानेश्वरांचा अ, समाधी सोहळा याचा न- शिवकथा होणार आहे. गुरुवारी सहा दोन ला संत नामदेव महाराज व संत सावता महाराजांची कथा होणार आहे. शुक्रवारी म्हणजे सात दोन तारखेला संत सेना महाराज, संत गोरोबा महाराज, संत रोहिदास महाराज, स- संत जनाबाई, संत गाडगेबाबा व संत चोखोबा महाराज यांची कथा होणार आहे. शनिवार आठ दोन रोजी छत्रपती संभाजी महाराज यांची कथा होणार आहे. आणि सत्य शेवटी रविवारी नऊ दोन ला आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कथा होणार आहे. आणि शेवटी सोमवारी दहा दोन तारखेला हबप अनिल महाराज पाटील बार्शीकर यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. मग गावातील सर्व राजकीय पक्षाचे प्रमुख, धार्मिक प्रमुख, सर्व ग्रामस्थ सहभागी होऊन अति उत्साहानं ह्या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. म्हणून सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आ- घारगाव पंचक्रोशी आणि श्रीगोंदा तालुक्यातील तमाम भक- भाविक भक्तांना विनंती, ह्या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा. अशा आ- आणि इथं द- दहा दिवस चुलबंद निमंत्रण दिलेलं आहे. प्रत्येकाने घरी जेवण करायचं नाही, संध्याकाळी जेवायलाच या ठिकाणी महादेवाच्या चरणी यायचंय. अशा प्रकारचं गावाच्या वतीने सर्वांना निमंत्रण, आपण यावं, आम्ही वाट पाहतोय, शिवकथेचा आनंद घ्यावा, अशा प्रकारची विनंती करून थांबतो.
घारगाव पंचक्रोशीतील व श्रीगोंदा तालुक्यातील भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन घारगाव ग्रामस्थांच्या वतीनं या प्रसंगी करण्यात आले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.